महाराष्ट्र निवडणूक 2024चा रिझल्ट लागून 10 दिवस उलटून गेले तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाची शपथ झालेली नाहीये. परंतु मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आणि याच फडणवीस साहेबांचं शेतीसाठीचं काय योगदान राहिलेलं आहे किंवा शेतीसाठी त्यांनी काय काम केलेलं आहे हे अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त शक्यता ही देवेंद्र फडणवीसांची आहे की जे 5 तारखेला आझाद मैदानावर त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. आता हे देवेंद्र फडणवीस कोण आहेत तर हे भाजपचे नेते आहेत. ते अगदी यंग असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिले होते. त्यानंतर 2014ला त्यांच्याच नेतृत्वात भाजपनं निवडणूक लढली आणि भाजप सेना युतीला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आणि ते बहुमत मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हा युवा चेहरा भाजप मोदी शहा यांनी त्या ठिकाणी म्हणजे मुख्यमंत्री पदावर बसविला. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेले समृद्धी महामार्गाचा त्या ठिकाणी कामाला त्या ठिकाणी गती दिली आणि तो आता या कार्यकाळामध्ये त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी तो पूर्णत्वास जातोय. आता समृद्धी काय आहे किंवा समृद्धी कोणकोणत्या गोष्टीमुळे चर्चेत आला हा विषय जर आपला वेगळा असला किंवा त्याचे अपघात किंवा त्याचं काम पूर्णत्वास न देणं, तिथल्या पायाभूत सुविधा न मिळणं या गोष्टी जरी त्रुटीच्या असल्या तरी सुद्धा त्या समृद्धी महामार्गाचा हेतू किंवा पुढच्या 20 वर्षातलं त्याचं जे अर्थकारण आहे त्याच्या आजूबाजूच्या गावांचं किंवा ज्या ज्या गावांना तो स्पर्श करून गेलाय, ज्या ज्या 15, 20, 30 किलोमीटरच्या क्षेत्राला तो स्पर्श करून गेलाय, त्या समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण बदलणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जो विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे, त्या भागातून खानदेशातून जो जो गेलाय उत्तर महाराष्ट्रातल्या भागातनं, तर हा सगळा महामार्ग हे 70 वर्षापासनं हे गावं दुर्लक्षित होते, मागासलेले होते, हे भाग दुर्लक्षित आणि मागासलेले होते, तिथनं हा समृद्धी गेलेला आहे आणि तो मुंबईला नागपूरपासून जोडला गेलेला आहे. याच्या माध्यमातून उद्या फळे असतील, भाजीपाला असतील, इतर सगळ्या गोष्टी असतील, याच्यामध्ये शेतकऱ्यांना कमी वेळामध्ये ते मुंबईला नेऊन त्या ठिकाणी विकता येईल आणि याच्यामुळं खूप मोठं अर्थकारण भविष्यामध्ये बदलण्यास त्या ठिकाणी मदत होऊ शकते. हा निर्णय महत्वाकांक्षी निर्णय देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी घेतला आणि तो पूर्णत्वास नेला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा दुसरा महत्वाकांक्षी आणि दूरदृष्टीचा प्रोजेक्ट म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा हा सिंचनाचा अभाव राहिलेला आहे. सिंचनामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच्यामुळे इथल्या सिंचनाच्या सुविधा निर्माण झाल्या नाहीत किंवा सिंचन पातळी वाढली नाही. आणि मराठवाड्याचं सांगायचं झालं तर दमनगंगा, एकदरे, गोदावरी जो नदीजोड प्रकल्प आहे, पश्चिमी वाहिन्यांचं समुद्रात वाहून जाणारं पाणी ते अडवून ते पाणी गोदावरीमध्ये सोडून तिथनं ते मराठवाड्याची पाणी पातळी वाढवण्यासाठी, मराठवाड्यांच्या शेतीसाठी, मराठवाड्यातला दुष्काळ भागवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. हजारो करोड रुपयाचा त्याच्यावर खर्च केला जाणार आहे. आणि हा खर्च त्या ठिकाणी करत असताना तिथल्या त्या भागासाठी त्याचा उपयोग होणार आहे. हा एक प्रकल्प. दुसरा म्हणजे नळगंगा वैनगंगा हा जो प्रकल्प आहे, तर या प्रकल्पाच्या माध्यमातून 88,000 करोड रुपये खर्च करून विदर्भामध्ये हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे आणि विदर्भामधले सगळे जिल्हे याच्यामुळे कव्हर करण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातली पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. इथली शेती जी पडीक आहे, इथली शेती जी कमी असणारी आहे, इथली शेती जी एकाच पिकावर अवलंबून आहे ती तीन तीन पिकांची होईल. उत्पादन उत्पन्न दोन्ही गोष्टी त्याच्यामुळे वाढणार आहेत. त्याच्यामुळे हा विदर्भ मराठवाड्याचा कायापालट करणारा 88,000 करोडचा नदीजोड प्रकल्प आहे आणि त्याला मान्यता सुद्धा फडणवीसांनी करून घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा जर त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ राहिला तर ती खूप गतीनं त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल आणि शेतकऱ्यांचे दिवस बदलतील. त्यानंतर तिसरा आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर जे फीडर आहेत थ्री फेजचे, हे फीडरचं सोलरायझेशन करणं ही एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि सगळ्याच वीज कंपन्यांना घेऊन ते प्रकल्प ते राबवत आहेत. आणि त्याच्यामुळे काय होतंय की त्यांचा हेतू आहे की 12 तास शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची आणि कंपन्यांना जे आपण वीज पुरवठा करतो त्यांनाही तो सुरळीत करून द्यायचा, जेणेकरून शेतकऱ्याचा जो विजेचा भार आहे तो शेतकरी नॅचरल एनर्जीच्या माध्यमातून तयार करेल आणि तो त्या ठिकाणी हे करेल. त्याच्या माध्यमातून त्यांनी जरी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना योजना आणली, परंतु त्यासाठी आग्रह हा देवेंद्र फडणवीसांचा होता. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिना असेल, त्याच्यामध्ये मागेल त्याला कृषी पंप ही योजना असेल, तर या माध्यमातून किंवा गावखेड्यामध्ये जे काय प्रोजेक्ट तयार होत आहेत किंवा जे प्रकल्प निर्माण होत आहेत आणि त्यांनी त्या सौर प्रकल्पाच्या माध्यमातून आजूबाजूच्या खेड्याच्या म्हणजे 2-2 3-3 एकर एका शेतकऱ्याची जमीन भाड्यानं घेणं किंवा सरकारची जमीन तिथं असेल तर ती गुंतवणं आणि तिथल्या आजूबाजूच्या खेड्यांना वीज पुरवठा करणं हा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, जो की शेतकऱ्यांना रात्रीच्या विजेपासून वंचित म्हणजे मुक्तता देणार आहे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की जलयुक्त शिवार योजना सुद्धा त्यांनी राबवली होती आणि त्या योजनेवर अनेक कॅगनं ताशेरे ओढले होते, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की त्यामुळे नदीचं खोलीकरण वाढलं, रुंदीकरण वाढलं, पाणी पातळी वाढली. ठीक आहे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची वेगळी चौकशी होऊन भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु हेतू हा जो फडणवीसांचा होता जलयुक्त शिवार योजनेचा, हा हेतू त्या ठिकाणी चांगला होता. त्यानंतर त्यांनी आता 2.5 वर्षाच्या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणली, ज्याच्या माध्यमातून 6,000 रुपये वर्षाला मिळत आहेत आणि जे आता त्याचे 6चे 9 त्या ठिकाणी करणार आहेत. त्याचबरोबर त्यांनी 1 रुपयात पीक विमा ही योजना सुद्धा आणली, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा पीक विम्याचा हप्ता हा सरकार त्या ठिकाणी भरत आहे. त्यानंतर फडणवीस यांच्या काळामध्ये 2017 मध्ये कर्जमाफी करण्यात आली होती, परंतु त्याला अटी शर्ती अर्थ अंशतः निकष तत्वता अशा बऱ्याचशा गोष्टी आल्या होत्या, त्याच्यामुळे शेतकरी हैराण झाला होता. विरोधी पक्षांना मोठ्या प्रमाणात टीका केली होती. त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी आता 2024 मध्ये आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करू अशा पद्धतीची घोषणा त्यांच्या प्रचारामध्ये केली होती. त्यामुळं कर्जमाफी पहिली देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे राज्याच्या याच्यामध्ये 2017 मध्ये देवेंद्र फडणवीसांनी केली आणि नंतरची 2024ची सुद्धा देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी करतायत. अशा पद्धतीचे सध्याचं चित्र आहे. एकंदर त्यांचे ठळक मुद्दे शेती संदर्भातले महत्वाचे म्हणजे नदीजोड प्रकल्प असेल, शेती ही सौरवर नेणं असेल, शेतीची वीज ते एक महत्वाचं आहे. आणि ह्या ज्या महत्वाकांक्षी गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग असेल, हे दिवस बदलवणारे आहेत शेतकऱ्यांचे, त्याचं प्रभावीपणे अंमलबजावणी झाली पाहिजेत, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही पाहिजेत, त्याच्यामध्ये मित्र चपाट्यांच्या भल्यापेक्षा शेतकऱ्यांचं भलं जास्त चिंतलं गेलं पाहिजेत. अशा पद्धतीचा फडणवीसांचा आलेख आहे शेती संदर्भातला, शेतीच्या योगदानासंदर्भातला. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे कमेंट्स करून सांगा. हा काय त्यांना प्रमोट करण्याचा हेतू नाही, परंतु तो माणूस आता मुख्यमंत्री पदावर बसतो आहे आणि अपेक्षा आपल्या त्यांच्याकडनंच आहेत, त्यामुळे त्यांचं विजन शेतीबद्दलचं शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येण्याचा माझा अट्टहास होता. तुमचं मत कमेंट्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.